हाय फ्रेंड, तर आज आपण ना चवळीची भाजी बनवणार आहोत मालवणी पद्धतीने. तर इथे मी 1 चमचा तेल घालून घेतलेला आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये ना कांदा घालायचा आहे बारीक चिरलेला, कढीपत्ता, लसूण आणि हळद. त्यानंतर घरगुती मसाला, म्हणजेच मी इथे घालत आहे मालवणी मसाला. त्यानंतर गरम पावडर आणि इथे मी ही कांदा खोबऱ्याची चटणी बनवून घेतलेली आहे, ती घातलेली आहे. आता ही कशी बनवायची ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. आता हे सर्व आपण ना 5 ते 10 मिनटं छान असं परतून घ्यायचं आणि त्यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे आणि बारीक कट करून हे मी 1 बटाटा घातलेला आहे. त्यानंतर मी इथे चवळी घेतलेली आहे. चवळी तुम्ही उकडून घातली ना कुकरमध्ये तरीही चालेल किंवा तुम्ही ही भाजी कुकरमध्ये बनवली तरीही चालेल. तर इथे मी अजून पाणी घातलेलं नाही आहे. तर काय करायचं, आपण बटाटा आणि ही चवळी चांगली पहिली तेलामध्ये या चटणीमध्ये परतून घ्यायची, लगेच पाणी घालायचं नाही आहे. मी एका साईडला गरम करत पाणी ठेवलेलं आहे. इथे गरम पाणी घातल्याने काय होतं, भाजीला आपला छान असा कलर येतो आणि इथे बटाटा आणि चवळी ही पटकन शिजली जाते, त्यामुळे मी इथे गरम पाणी घालत आहे. तर तुम्हाला पातळ किंवा घट्ट बनवायची असेल त्याप्रमाणे तुम्ही इथे पाणी घालू शकता. आता मी इथे भाजी झाकून ठेवली होती, आता तुम्हाला मी खोलून दाखवते. बघा, खूप छान अशी आपली भाजी ही ना तयार झालेली आहे. जर तुम्ही पहिल्यांदा असं कांदा खोबरं जर वाटून ठेवलं ना तर झटपट ही भाजी होते, जास्त वेळ लागत नाही. पण त्यासाठी पहिली पूर्वतयारी करून ठेवावी लागेल तुम्हाला. तर इथे बघा, मी खूप छान अशी ही सुकी भाजी तयार केलेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ना ती कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच मी बरेच चॅनलवरती रेसिपी अपलोड केलेले आहे, जर तुम्ही पाहिला नसाल तर नक्की पहा. परत भेटू आपण पुढच्या रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.